जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळा त्यासाठी राज्यभरातून लाखो भाविक भक्त देहूत दाखल झाले असून मुख्य मंदिरातील शिळा मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. तसेच या शिळा मंदिराला रंगीबेरंगी फुलांची सजावट करण्यात आली होती.
बारामती काटेवाडीवरून आले. देवाला यायची खूप इच्छा होती पांडुरंगाला. वारी पण पूर्ण करायची खूप इच्छा आहे, पण वारी नाही झाली. दर्शन खूप व्यवस्थित झालं आणि पांडुरंगांचं इतकं दर्शन जवळून झालं की खूप मनाला पावलं. आरती सापडली, सगळं सापडलं आणि अशीच वारी इथनं पुढची मरेपर्यंत वारी चालू व्हावी त्या इच्छेने ही सुरुवात आत्ताच सुरुवात झाली. आजच आले पहिल्यांदा.
पहिल्यांदा अनुभव घेताय, काय वाटतं?
पहिल्यांदा अनुभव घेतो. खूप छान दर्शन झालं आणि असंच त्याचं पायवारी घडावी ही इच्छा आहे.
काय मागणी केली देवाकडे, काय प्रार्थना केली?
काय नाही, इथून पुढे त्याची सेवा घडावी आणि त्याच्या वारीत सहभागी दरवर्षी व्हावं हीच इच्छा आहे. सुवर्णा बापूराव काटे.